कर्क राशी 2025 शेवटचे 5 महिने ऑगस्ट ते डिसेंबर या 154 दिवसात या घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्क राशी ही चंद्राची राशी, भावना, घर, नातेसंबंध आणि आत्मविश्वास यांच्याशी गहिरा नातं असलेली. 2025च्या शेवटच्या 5 महिन्यात कर्क राशीचा अंतर्मन, कुटुंब आणि करिअरवर जबरदस्त परिणाम होणार आहे. ग्रह तुमच्याशी मूकपणे संवाद साधत आहेत, पण तुम्ही ऐकण्याच्या स्थितीत असाल तरच त्यांचा अर्थ उमगेल. या काळात शनीचा दृष्टीपात, गुरुचा वक्री मार्ग, सूर्यशुक्राचे स्थानांतरण आणि विशेषतः राहुकेतूचा राशी बदलणं या सगळ्याचा थेट प्रभाव कर्क राशीच्या मन, संबंध आणि भविष्यावर होणार आहे. या काळात घडणाऱ्या घटना टाळणं शक्य नाही, पण त्यातून उभं राहणं हेच कर्क राशीच्या चंद्रबद्ध स्वभावाचं अंतिम सामर्थ्य ठरणार आहे. 1. भावनिक पुनरुत्थानाचा आरंभ. कर्क राशीचा सत्ताधीश चंद्र आहे, भावनांचा राजा. श्रावणात चंद्र काही विशिष्ट नक्षत्रांतून जातो, ज्यामुळे तुमच्या मनात दडलेल्या जुन्या वेदनांचे थर अचानक पृष्ठभागावर येऊ लागतील. या काळात तुम्हाला असा वाटेल की माझा अंतःकरण कोणालाच समजत नाही, पण हाच काळ तुमच्या आत्मिक पुनर्जन्माचा प्रारंभ ठरेल. मनातील तुटलेले धागे एकत्र जोडण्यासाठी ब्रह्मांड स्वतः हस्तक्षेप करत आहे. 2. गुप्त शत्रूंचा मुखवटा गळून पडणार. श्रावणात केतू आणि चंद्राची युती काही दिवसांच्या अंतराने होणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्याच घरात, नात्यात किंवा जवळच्या मंडळींपैकी कोणी गुप्तशत्रू आहे हे अनुभवातून समजेल. ते तुमच्यावर हसत राहिले, पण आता त्यांच्या चेहऱ्यावरील मुखवटे खाली पडतील. तुम्हाला एका अनपेक्षित प्रसंगात सत्य समजेल. विश्वासघाताचा सामना करूनच तुम्ही तुमचे खऱ्या रूपातील सामर्थ्य ओळखाल. 3. घरगुती शांततेसाठी एक नवीन पर्व सुरू होणार. घरात सतत असणारे वाद, गैरसमज, दुःखद आठवणी या काळात अचानक विरघळू लागतील. मुलांशी, जोडीदाराशी किंवा आईवडिलांशी ज्या गोष्टी अजूनपर्यंत अस्पष्ट होत्या त्या श्रावणात ब्रह्मयोगामुळे मोकळ्या होतील. कुटुंबात प्रेमाची भाषा पुन्हा सुरू होईल. जिथे राग होता तिथे आता समाधानाचे पाणी साचणार आहे. 4. एक मोठा भावनिक विस्फोट होणार, पण त्यातूनच प्रकाश मिळेल. एक जुनी गोष्ट, कदाचित एक अपूर्ण प्रेम, एक अपयश किंवा एक गुप्त अपराधभाव तुमच्या मनात पुन्हा जोरकसपणे उठेल.
त्या वेदनेचा एका मोठ्या भावनिक विस्फोटात उद्रेक होईल. तुम्ही खूप रडलात, आतून तुटलात, पण त्यानंतरच तुमचं मन एका नव्या स्वातंत्र्याच्या प्रकाशात न्हालेलं दिसेल. हा अश्रूंचा विस्फोट नव्या सुरुवातीची घंटा ठरेल. 5. चंद्रग्रहणानंतर आत्मा जागृत होणार. श्रावणात होणाऱ्या चंद्रग्रहणाचा कर्क राशीवर थेट परिणाम होतो. या ग्रहणानंतर जेव्हा चंद्र पुन्हा प्रकाशमान होईल, तेव्हा तुमच्या आत्म्याच्या अंधाऱ्या खोलीतही प्रकाश पडेल. तुम्ही जेव्हा चंद्रग्रहणानंतर स्वतःला आरशात बघाल, तेव्हा तुम्हाला तुमच्या डोळ्यात मी आता जुना राहिलो नाही अशी अनुभूती येईल. ही घटना एक प्रकारची आत्मिक क्रांती असेल. 6. भविष्याचे दार उघडणारा एक स्वप्नदर्शी संकेत. श्रावणात तुमच्यावर चंद्राचे आणि गुरुग्रहाचे विशेष आशीर्वाद असतील. या काळात तुम्हाला एक धक्का बसवणारे किंवा रहस्य उलगडणारे स्वप्न येईल. ते स्वप्न साधन असेल तर ते भविष्यदर्शी असेल. कदाचित एखादा जुना मृत व्यक्ती दिसेल किंवा एक प्रकाशमय रस्ता किंवा एखादे मंदिर. ते स्वप्न तुम्हाला दिशा दाखवेल. हे स्वप्न म्हणजे ब्रह्मदेवांकडून आलेला संकेत असेल. 7. जुने कर्म साफ करणारे क्षण. क्षमायाचना व प्रायश्चित्ताचे पर्व. कर्क राशी कर्मबंधनाची राशी आहे. श्रावणात तुम्हाला ज्या व्यक्तींबाबत अपराध भाव आहे, ज्यांच्याशी नातं बिघडलं आहे, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळेल. हे संवाद तुम्ही स्वतःहून साधलेत तर मन शुद्ध होईल आणि कर्मदोष कमी होईल. ज्यांना क्षमा केली, ज्यांची क्षमा मागितली, त्याच क्षणापासून एक अदृश्य भार हलका होईल. क्षमा आणि प्रायश्चित्याचे सामर्थ्य ब्रह्मांड बदलू शकतं. 8. एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. हृदय वर्सेस डोकं. श्रावणात शेवटच्या टप्प्यात तुम्हाला आयुष्यातील एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. तो प्रेम, नातं, नोकरी किंवा स्थलांतराशी संबंधित असेल. या निर्णयात तुम्हाला तुमचे हृदय काहीतरी म्हणेल आणि डोकं काहीतरी वेगळं. हृदयाच्या दिशेने गेलात तर वेदना असतील, पण समाधान लाभेल. डोक्याच्या दिशेने गेलात तर सुरक्षितता असेल, पण पोकळपणा राहील. हा निर्णय तुमचे पुढचे 7 वर्षाचे भविष्य घडवेल. ब्रह्मदेवांनी तुमचं जीवन पुन्हा लिहायला घेतलं आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हे दिवस म्हणजे केवळ काळाचा प्रवाह नाही, तर ब्रह्मदेवांनी लिहिलेला एक नवीन अध्यायाची सुरुवात आहे. इतक्या वर्षांच्या दुःखाचे, घनदाट अश्रूंचे, अंधारात वाट चाचपणाऱ्या प्रवासानंतर आता जीवनात एक अदृश्य प्रकाश निर्माण होत आहे. हा प्रकाश फक्त यशाचा नाही, तर आत्मबळाचा, सत्वाचा आणि आत्मजागृतीचा आहे. तुमच्या जीवनात ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं, विश्वासघात केला, त्यांच्या कर्मफळांचे चक्र आता सुरू झालं आहे आणि त्याचवेळी तुमच्यासाठी ब्रह्मयोग निर्माण होत आहे. हे 8 टप्पे म्हणजे एक प्रकारचे शुद्धीकरण, पुनर्जन्म आणि संरक्षणाचे वर्तुळ आहे.
या घटनांमुळे तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही, तर अत्यंत साक्षात्कार प्रवण आणि तेजस्वी रूपात बदलून जाणार आहात. घरातले शत्रू, मनातले संघर्ष, जुन्या कर्मांचे ओझं या सगळ्याचं उत्तर आता ब्रह्मांड देणार आहे. फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि ग्रहांच्या इशाऱ्यांना समजून घ्यायचं आहे. तुमच्यासाठी ही वेळ आहे स्वतःला पुन्हा शोधण्याची, उंच भरारी घेण्याची आणि तुमचं खरं स्थान मिळवण्याची. आता वेळ आली आहे तुम्ही सहन करणारा नसून परिवर्तन घडवणारा बना. चंद्र तुमचा अधिपती आहे आणि आता तो चंद्र स्वतः आकाशातून उतरून तुमच्या जीवनात तेजाची बरसात करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.